नमस्कार मंडळी. कोकण आणि कोकणातील माणसं, याच कोकणाला जवळचं असलेलं शहर म्हणजे मुंबई. दिवसांदिवसाची जर परिस्थिती पाहिलीत तर खरोखर कोकणातलं स्थलांतर इतकं मुंबईमध्ये आहे की इकडे घरच्या घरं तुम्हाला बंद असलेली आता बघायला मिळतील. आणि मग अशी बंद असलेली घरं एका मोठ्या सणाला, म्हणजे शिमगा असू द्या, गणपती असू द्या आणि आता हल्ली मे महिना, अशा सणासुदीला अशी लोक एकत्र येत असतात. खरं तर पाहायला गेलं ना, काही काळापूर्वीची परिस्थिती अशी होती, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सार्वजनिक जेवण केलं जायचं. ती जेवण बनवण्याची मजा, ती खाण्याची मजा आणि यातच एकत्र कुटुंबाचा संवाद चालत असे. वरिष्ठांचा आदर राखत, त्यांच्या शब्दाच्या पलीकडे न जात प्रत्येकजण सुखी समाधानाने राहत असे. आज फास्ट जगामध्ये आम्ही बी फास्ट झालोय आणि अशाच फास्ट वेगात सणासुदीला गावाला येत असताना ठीक आहे, सगळं काही जमणार नाही, परंतु अशी चर्चा विनिमय करत करत आपण एकत्र जेवू शकतो का? इच्छा तर सगळ्यांचीच असते, परिस्थितीनुसार वेळेनुसार सगळ्यांना ॲडजस्ट होत नाहीये, परंतु आम्ही मात्र अशा प्रत्येक सणाचं औचित्य साधून आमच्या घरामध्ये अशा पद्धतीचा सार्वजनिक भोजनाचा कार्यक्रम आम्ही नेहमी करत असतो. आजही खूप सारी पाहुणे आलेली आहेत, बहिणी आलेल्या आहेत माहेरावरून, अजून काही पाहुणे वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले आहेत. आणि पाच दिवसाच्या गणपतीचं आजच बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आणि आता आपण पाहताय उद्या ही आमची मंडळी उद्या परवा जाणार मुंबईला. तर अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही तो बेत केलेला आहे. तर खरोखर एका बाजूला गणपतीचं विसर्जन झालेल्याचं दुःख मनामध्ये असते आणि दुसऱ्या बाजूला आता जी धावपळ चालू आहे मुंबईला जाणाऱ्यांसाठी, त्याच्यातच हा आजचा एक सुवर्णयोग म्हणावा लागेल. आणि आम्ही आता त्याच्यासाठी जमलो तर बघूया तयारीपासून तर ते सगळी जेवण जेवण्यापर्यंत रेसिपी कुठली आहे सगळ्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर चला आपण जाऊया. ही आमची एक छोटी बहीण, ती खास मुंबईवरून आलेली आहे आणि हिला बघा आता भाताची जबाबदारी दिलेली आहे. अशा पद्धतीने आता भाताला आमच्या कड येतोय.
हे पानं कसली आहेत
दालचिनी.
नाही, दालचीन नाही ते.
ह्याचा?
वास येतो चांगला.
हा, ही पानं मंडळी अशी पानं आहेत,
चांगला वास येण्यासाठी.
ही उकळली ना तर बिर्याणी सारखा त्या पानांना एक वास राहतो. अशा पद्धतीची पानं आहेत.
टोप दाखवा.
मला वाटतं जेवण बनवण्याची जबाबदारीच आमच्या सगळ्या मंडळींनी हिला दिलेली आहे. कुकिंगचा चांगला अनुभव आहे, पाचरळला दिलेली आहे आमची बहीण कंचावडे कुटुंबियांमध्ये. आता तिच्याकडूनच आता ही बरोबर फोडणी घालून घेत आहेत. काय शिजणार आहे याच्यामध्ये?
व्हेज बिर्याणी.
डायरेक्ट व्हेज म्हणजे भाजी वगैरे आता ह्याच्यात चाललंय काय?
हा.
पातेल्याच्या खाली असलेला चुलीचा हा जाळ पाहिलात ना तर खरोखर जेवणाला सुद्धा अशी चव येणार हे नक्की. तर कांदा टाकलेला आहे. शूटिंग करताना सुद्धा डोळ्यातून पाणी येते. सगळ्या गोष्टीचा मर्म हा फोडणीवरती असतो. तडका, आणि तडका देण्यात एक्सपर्ट. एका बाजूला फोडणी चाललेली आहे, राईस आहे तो उकळतोय आणि दुसऱ्या बाजूला ही आता पुढची तयारी झालेली आता बघायला मिळते. संपूर्ण कुटुंब आपापल्या जबाबदारीमध्ये आता गुंतलेलं आहे. जेवणापेक्षा ही जी मजा आहे ना मंडळी, हीच एक वेगळी आहे. बघा लहानग्या मुलांपासून जर बघितलं ना, जमेल तसं आता कामं करतायत. ही आमची अनुश्री कांदा सोलायचं काम करते, इकडे बघ. हा बघा, हे आलेली आमची पाहुणे मंडळी टोमॅटो कापतायत. हे पाण्यात भिजवतेस
सहा दोन काढते.
होय का? हा, धुतलं धुणं गरजेचं आहे, चिखल वगैरे माती काय लागलेलं असल्या तर. तिकडे फोडणीची तयारी झालेली आहे. आता ह्याचा काय करणार वापर आता?
कोशिंबीरसाठी.
आमच्या कोशिंबीर पण आज एकंदरीत बेत काय आहे?
हा, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी.
हा.
सणासुदीला सगळे आपण एकत्र आलेलो आहे कुठेतरी. परत दोन दिवसानंतर आता सगळे लोक जाणार इकडे तिकडे, त्याच्यामुळे एक सार्वजनिक जेवण आज याच्या घडीला महत्त्वाचं होतं, ते आता मी आज बनवत आहोत. चुलीवरची बिर्याणी, त्याचा जबरदस्त हा तडका, कांदे कापताना होणारी डोळ्यांची जळजळ, ह्या आठवणी प्रत्येकाजवळ असतीलच. आज आमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्याला उजाळा मिळतोय. एका बाजूला जेवणाची तयारी होते आणि खास बिर्याणीसाठी आवश्यक असणारी कोशिंबीर हे सुंदर पद्धतीने सजवलं. याच्यात थोडंसं दही अजून टाकायचं आहे काय?
हा, नाही एवढं बास
वास इतक्या दूरवर पसरलेला आहे ना की असं वाटतं कधी खातोय असं झालंय.
काला टाकला.
बिर्याणी आता शिजून तयार झालेली आहे, बघूया. झणझणीत वरती कांदा सुद्धा मारलेला आहे. वाव, बिर्याणीचा हा सुंदर वास जर पाहिला ना, अजून खायला किती वेळ लागतोय कोणास ठाऊक, परंतु आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि ह्या भांड्यांचा जर मंडळी आकार पाहिलात ना तर आमचे कुटुंब एवढं मोठं आहे की सहज पन्नास सत्तर माणसांना जेवण करता येईल अशा पद्धतीचा भांड्यांचा सेटअप आम्ही आमच्या घरामध्ये करून ठेवलेला आहे. कारण ही समस्या आम्हाला वारंवार येते. शेतकरी कुटुंबावरातले आम्ही लोक असल्यामुळे मळणी म्हणा, अडगवणी म्हणा, अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला अशा पद्धतीचा सेट स्वतःचा ग-, लागतोच आणि त्याच्या पद्धतीची तयारी आम्ही आज ऑलरेडी केलेली आहे. ही उतावीळ पोरं जे बघताय ना, हे बाकी काय नाही, आता यांना भुका लागलेल्या आहेत, कधी एकदा खातोय असं झालेलं आहे त्यांना. बरं शिजली हा बिर्याणी आपली, बिर्याणी शिजली, हम्म. तयार झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपण खाऊया. ओके.
चिमणी उड, पोपट उड, घर उड, अ, अनु हरली, अनु हरली. चल आता आपल्या दोघात. कावळा उड, चिमणी उड, पोपट उड, घर उड, गरुड उड, पिशवी उड. उडते ना हवेच्या झोक्यानी.
असं नाही आहे.
उडते.
नाही, मग असं काय किती सारे आहेत. मग चड्डी पण नव्हती झाली.
टी शर्ट पण नाही, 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 ती काय पिशवी नाही.
मग
अ,
एका बाजूला जेवण चाललंय आणि दुसऱ्या बाजूला हे बघा ही मंडळी खेळात दंग आहेत. खरोखर हे सगळं बघून आपल्याला सुद्धा बालपण आपल्या आठवत असेल आणि बालपणातले असेच ते खेळ. बघूया अजून त्यांना काय काय जमतंय ते. थोड्याच वेळात आपली पंगत पडणार आहे.
आओ मीना, थांब थांब थांब. आता नवीन खेळ बघा. आओ मीना, पसीना, big boy, lazy girl. आओ मीना, पसीना, big boy, lazy girl, statue.
सुंदर असं हे मोठं घर आणि या घरामध्ये थोड्याच वेळात आता पंगत बसणार आहे. एक वीस एक माणसं जे आम्ही असणार आहोत त्यांची पूर्ण पंगत या घरामध्ये बसायला मिळेल. थोडंसं हे बघा, आठवणींना उजाळा देतो तुमच्या. आजचं जेवण हे आमचं केळीच्या पानांवरती होणार आहे.
घ्या पान.
गावात मध्ये होणारं जेवण आणि ते केळीच्या पानावर, खरोखर ही सुद्धा एक सुंदर मनाला भावणारी गोष्ट आहे. या लहान मुलग्यांचं म्हणणंच असं आहे की आजचं हे वाढण्याचं काम आता आम्हीच करणार आहोत. बघा छोट्या अनुसरीने पानं घेतलीत. अजून कोण कोण काय वाढतंय?
तू दह्याची कोशिंबीर घे. दह्याची कोशिंबीर.
स्टीलचं ताट आणि केळीचं पान याच्यात खूप फरक आहे हो. या मुलांना आता किती काय माहिती आहे आता बघूया आपण, कारण ह्या पानाचे वाढण्याची पद्धत सुद्धा एक वेगळी आहे. पानं लावणं तसं काय पोरांना जमत नाही, परंतु आता आम्हाला पण ते शिकवणं गरजेचं आहे. दे तिच्याकडे एक एक. हिरव्या हिरव्या पानांची पंगत आणि त्याच्यावरती विविध पदार्थांची रेलचेल आता आपल्याला बघायला मिळणार आहे. बिर्याणी वाटण्याचं आता काम चालू झालेलं आहे, सोबत पापड.
थोडासा का समजून नाही जेवायला झोपला.
असं हे आमचं कुटुंब आज एकत्र पद्धतीने भोजन करते. सणासुदीच्या वेळेला असे हे क्षण नक्कीच खूप सुखावणारे ठरतात. बिर्याणीचा आस्वाद.
साई काढतोय का बाबा?
अंडा घेऊन येऊ इथं अंडा घास लागेल म्हातारा आता.
आण इकडं.
कोथिंबीर खातो. काय नाही दुसरं ना.
पहिल्यांदा मी सगळ्यांनी बिर्याणी वाढून घेतलेली आहे आणि आता सरळ आता मी सगळे जेवायलाच बसलोय.
पप्पासला.
तर अशा पद्धतीने भोजनाचा कार्यक्रम चालू असलेला आपण पाहतोयच. पण अशा पद्धतीचे सार्वजनिक जेवण हे जेवण हा एक आपल्या आयुष्यातील एक वेगळाच विषय असतो. तो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने नक्कीच येत असेल. तर आजच्या व्हिडिओच्या प्रतिक्रिया आम्हाला आपण जरूर कळवाव्यात व चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या अशा पद्धतीचे वेगवेगळे video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.